ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
प्रभाग क्रमांक वीस मधील इनामदार बैठी घराजवळ साठ वर्षांनी झाल्या सुविधा, योगेंद्र थोरात यांचे सर्वांगीण विकासाचे स्वप्न पूर्ण. माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी प्रभाग क्रमांक वीस मधील रस्ते, गटारी, पथदिवे, पिण्याचे मुबलक पाणी या नागरी सुविधांसह शाळा, महाविद्यालय, प्राथमिक आरोग्य केंद्र अशा विविध विकास कामांसाठी सुमारे चाळीस कोटीपेक्षा अधिक जास्त निधी खेचून आणून प्रभागाचा कायापालट केला.
नगरसेवक कालावधी संपला असतानाही मागणी मुक्त प्रभाग करण्यासाठी अंतिम टप्प्यातील मंजूर झालेली कामे पूर्ण करण्यासाठी योगेंद्र थोरात हे प्रयत्न करत आहेत. शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत रस्ते करून शेतकऱ्यांना दिलासा दिला तर रेल्वे हद्दीतील नागरिकांची गेले कित्येक वर्ष रखडलेली रस्ते, गटारी, पिण्याचं स्वच्छ पाणी असे विविध प्रश्न मार्गी लावल्याने नगरसेवक कसा असावा याचा सर्वांच्या समोर एक आदर्श ठेवला. खतीब हॉल, इंडियन हुम पाईप जवळील नागरी वस्तीमध्ये पाणी साचून नागरिकांच्या घरात पाणी शिरत होतं. या परिसरातील गटारीचा प्रश्न मार्गी लावून मुख्य रस्ते व अंतर्गत रस्ते ट्रिमिक्स पद्धतीने काँक्रिटीकरण करून योगेंद्र थोरात यांनी दिलासा दिला. आज रस्त्याचं काम पूर्ण झाल्यानंतर नागरिकांच्या हस्ते रस्त्याचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. नागरिक योगेंद्र थोरात यांच्या विकास कामावर समाधान व्यक्त करत नागरी सत्कार करून विकास कामाची पोचपावती दिली. मागणी मुक्त प्रभाग वीस झाल्याने आता निधी आला तर कुठे खर्च करायचा असा प्रश्न निर्माण झाल्याचे योगेंद्र थोरात यांनी मनोगत व्यक्त केलं आहे.
प्रमुख लाईन टाकली होती आणि आत्ता पाण्याची व्यवस्था पण झाली. ड्रेन सिस्टीमची व्यवस्था नव्हती, लोकांच्या घरात ड्रेनेज उलटं जात होतं, त्याची व्यवस्था झाली. आणि आता शेवटचं काम म्हणजे ट्रिमिक्स कॉन्ट्रे कॉन्क्रिटीकरण हे पण आत्ता पूर्ण झालेलं आहे. त्यामुळं माझ्या प्रत्येक भागातच पाण्याची व्यवस्था असेल, ड्रेनेजची व्यवस्था असेल आणि त्यानंतर उत्तम प्रकारचे रस्ते ही रहिवासी एरियात पण झालेले आहेत, शेताकडे जायच्या रोडला झालेले आहेत आणि सगळ्याच भागात झालेले आहेत. त्यामुळं परिपूर्ण असा एक आमचा मागणी शून्य वार्ड म्हणायला हरकत नाही की आता वरून निधी जरी आला तरी तो कोणते रोड करायचं या पंचवीस किलोमीटरच्या भागात हा आम्हाला प्रश्न पडलेला आहे. या भागातील लोकांनी माझी दोन हजार तेरालाही साथ दिली होती, दोन हजार अठरालाही साथ दिली आणि भविष्यात जेव्हा पंचवीस सव्वीस जेव्हा इलेक्शन लागेल मी उभारलो तर मला नक्की साथ देतील.
नाव शालन आवळे. मी तर आता सत्तर मी जन्मलो इथंच, कर कोण काही केलं नव्हतं, गटार नव्हतं, नळ नव्हतं, रोड नव्हतं, काही नव्हतं. आता मी म्हातारी झालो, आज मग ते नशीब खुललं या गल्लीचं थोरात साहेबानं. आणि कोण नाही आम्हाला केलं, आम्ही त्यांच्या पाठीवर राहतो, त्यांनी आमचं काम करून बस, सगळं गावाचं काम करून आम्ही त्यांच्या पाठीवर राहतो बस.
शंभर टक्के.
हा, आणि काय ना आम्हाला हेच पाहिजे, आमचं एवढं काम करून सगळ्या गोष्टीचं आमचं काम केलं, आम्ही त्यांच्या पाठीवर राहतो.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.